तहसील कार्यालयासमोर सदर बोरी गावातील एक विधवा महिला सुनंदा नामदेव खरात ही आमरण उपोषणाला बसलेली आहे. ही महिला गेले पंचवीस वर्षापासून संघर्ष करत आहे. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये तिचे पती वारल्यानंतर तिच्या नावावर जमीन आलेली आहे आणि तेव्हापासून इंदापूर कोर्टातील दावा नंबर दोनशे पंचवीस ऑब्लिक अठ्ठ्याण्णव ह्या दाव्यामध्ये दोन हजार साली मेहरबान कोर्टाने हिच्या बाजूने आदेश दिलेला आहे की हिला ताबा दिलेला आहे. परंतु तेव्हापासून सदर जे जे पुतणे जे जगन्नाथ कुंडली खरात व इतर लोक आहेत ह्या महिलेला त्रास देत आहेत, तर हिला ताब्यापासून वंचित ठेवत आहेत. त्यानंतर देखील दोन हजार सातमध्ये हिला पोलीस संरक्षणामध्ये ताबा दिला होता, तरी देखील पुन्हा ते तेच हरकत अडथळा निर्माण करत आहेत. आता सध्या दोन हजार बावीसमध्ये तिने परत अडथळा केल्यानंतर आता फेर तिने तहसीलदार यांनी तिला आदेश दिलेला आहे ताब्याचा. त्यानंतर पुणे पुणे आदेशित पुणे ग्रामीण यांनी देखील तिला आदेश दिलेला आहे, तरी देखील महसूल अधिकारी व पोलीस यांनी कुठल्या प्रकारची याबाबत कारवाई केलेली नाही. त्यामुळे सदर महिलेला उपोषणाशिवाय पर्याय नाही व सदर शेतीशिवाय त्या महिलेला दुसऱ्या कुठल्या प्रकारचं जीवन जगण्यासुद्धा साधन नाही. त्यामुळे हिला ताबा देणं गरजेचं आहे आणि हे ताबा जो पण होत नाही तर ही महिला कुठल्या प्रकारचा आमरण उपोषण सोडणार नाही, एवढं आम्ही जाहीरपणे सांगत आहे.
काय झालंय घटना, तुम्ही उपोषणाला बसलाय?
आम्हाला वहिवाटीला जमीन वहिवाटीला अडथळा आणतात, हाणत्यात, मारत्यात, विहिरीत उचलून टाकेल म्हणतात, असं दम देते. ते आले की तिथं गेलं की भांडणं करते. आणि आम्ही सौर पोलीस संरक्षण नेलं तरी तो विषाची बाटली घेऊन तो आला. तो तिथं म्हणला, मी ही जर तुम्ही ताबा घातला तर मी सगळ्या घरादाराला विष पाजून आम्ही सगळेजण विष पिऊ. त्यामुळे ते सर्कल तलाठी सगळी मागं सगळी हे काम केलं, भिली ती, त्यामुळे ती मागं आली.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.